नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, आज आपल्याला खूप छानसा असा ड्रेसचा बघा गळा बनवायचा आहे. एकदम सोपी पद्धत आणि खूप सोपा गळा आहे आणि आजकाल ही खूप ट्रेंडमध्ये आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तिच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तर इथे बघा दोन इंचाचा मी गळा घेतलेला आहे, कारण ही खूप छोट्या साईजसाठी बनवलेला आहे मी. तर ही जी साईज आहे बघा ती बत्तीस साईजचा आहे, त्यासाठी इथे मी दोन इंच गळा घेतला आहे. याहून जर मोठी साईज असेल तर तुम्ही वाढवून सुद्धा घेऊ शकतात. तर खाली बघा वरती दोन इंच घेतलेला आहे. तिची जी लांबी आहे गळ्याची ती मी साडेपाच इंच ठेवलेली आहे आणि जे खालच्या साईडला आहे बघा मी तिथे सुद्धा दोनच इंच ठेवलेला आहे. आता खालच्या साईडने बघा एक इंचावरती आपल्याला टिक करायचा आहे आणि बाहेरच्या साईडने अर्धा इंचावरती एक टिक मारून घेतलेला आहे मी. तर आता इथे बघा गळ्याचा शेप देऊन घेत आहे मी. एकदम थोडंसं क्रॉसमध्ये घ्यायचं आहे आपल्याला. तिथे बघा एक मी ना पेपरचा हार्ड कपडा घेतलेला आहे, तिला थोडंसं गोलाकार शेपमध्ये म्हणजे अर्ध गोलाकार शेपमध्ये कट करून घेतलेला आहे. याची रुंदी एक इंच ठेवलेली आहे आणि एक इंचच ही आहे. आणि असेच बघा जसं मी कट केलेलं आहे ना तसंच त्यावरती ठेवायचं आपल्याला आणि असं गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. तर हे अर्धचंद्र जसं राहतो त्या साईडचं त्या साईडचं होऊन जातो आणि खालच्या साईडने एक नोक आल्यासारखी करून घ्यायचं आहे. जसं मी व्हिडिओ सांगते ना त्या पद्धतीने सांगण्यापेक्षा ना तुम्ही बघितलेलं खूप चांगलं राहील. तर बघा इथे एवढंच आहे आणि हिचीच ना खूप छान अशी डिझाईन बसते विदाऊट लेसची. इथे आपल्याला लेस लावायची सुद्धा गरज नाही आणि विदाऊट बुकरमचं ही एकदम खूप छानशी अशी ट्रेनमध्ये दिसलेली आपल्याला गळ्याची डिझाईन होऊन जाते. इथे मी काहीच वापर केलेला नाही, फक्त कपड्याने आपल्याला गळा बसवायचा आहे. इथं बुकरमचा सुद्धा किंवा मग कॅनव्हासचा सुद्धा मी वापर केलेला नाही. जशी मार्किंग केलेली आहे त्याच पद्धतीने बघा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा जसं गोलाकार शेप आपण अर्धचंद्राकार गोलमध्ये अर्धवट गोल जसं म्हणतात तसं केलेलं आहे, त्यावरतीच आपल्याला जशाला तसं कट करून घेतलेलं आहे. तर आता बघा आपण लगेच बघा तुम्हाला मी ही कटिंग झालेली आहे ओपन करून सुद्धा दाखवते. जे मी कट करून कपडा काढलेला आहे आधी ते दाखवते. बघू शकता याचा शेप किती छान आलेला आहे. आणि मग गळासुद्धा तुम्हाला ओपन करून दाखवतेच मी. गळासुद्धा खूप छान दिसतो आणि ना एकदम परफेक्ट असा बसलेला आहे. तर तिचासुद्धा मी फोटो तुमच्यासोबत शेअरच करते. तर आता हिला बघा आपण शिवून घ्यायचं आहे. जशाला तसं कटिंग जसं केलं ना तसंच आपल्याला शिवून घ्यायचं आहे. इथे मी बघ फक्त कपड्यावरती ठेवून गळा बसवलेला आहे. तर चला मग मशीनवरती आपण लगेच शिवून घेऊयात. तर बघा इथे मशीनवरती ना इथं जे अस्तर आहे ना ते मी विदाऊट अस्तर घेतलेलं आहे. ह्या कलरचं अस्तर नव्हतं क्लायंटपाशी, तर तिनेच दिलेलं होतं मला काही अस्तर, मी काही घरचं लावलेलं नाही. तर बघा ज्या वरचा कपडा आहे ना ते उलटं ठेवायचं, जे आपलं मेन कपडा आहे आणि जे अस्तर आहे ना ते खालच्या साईडला ठेवायचं. तिला चांगलं पिनअप करून घ्यायचं जेणेकरून की हे इकडं तिकडं वगैरे सरकू नये किंवा मग कोणता कपडा जास्त किंवा कोणता कमी असं धरता येऊ नये म्हणून. तर मी चांगल्या पद्धतीने बघा इथे बॉल पिन लावून घेतलेली आहे आणि पूर्ण बघा बगलपर्यंत जे आपलं मोंडा आहे ना मोंड्यापर्यंतसुद्धा आपल्याला पिन लावून घ्यायचं आहे, कारण तिथेसुद्धा कमी जास्त झालं ना तर इकडं तिकडं आपलं गळा होतो. तर बघा खालच्या साईडलासुद्धा गळ्याचे मी लावून घेतलेले आहे. आता हिला आपण शिवून घ्यायचं आहे. बघा जसं कटिंग केलं आहे ना तसंच आपल्याला पूर्ण शिवून घ्यायचं आहे. तर हिला बघा शिवण्याचं सुद्धा खूप सोपं आहे. आपल्याला पाव इंच मार्जिन ठेवायचं आणि जशाला तसंच शिवून काढायचं.
बघा जसं गळ्याची कटिंग केलेलं आहे ना तसं मागच्या साईडला असं उचलायचं आणि जसं कपडा आहे ना त्यावरती असं थोडंसं थोडं बघा हळूहळू शिवायचं, काही जास्त काही असं स्पीडमध्ये नाही. आणि थोडं जे मागचं असतं ते थोडंसं उचलायचं आणि मग सुई सरळ करून आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर इथे बघा सगळं आपलं शिवणं झालेलं आहे. तर आता आपण बघा गळ्याचं जे कपडा आहे एक्स्ट्राचं ती कपडा आपल्याला कट करून काढायचा आहे. तर मी बघा पूर्ण कचपर्यंत कपडा काढला नाही, असं स्क्वेअर शेपमध्ये कट केल्यासारखं कट करून काढलं मोठा धाटट. आता आपल्याला इथे बघा डीपमध्ये कट करायचं आहे. तर सगळ्यात आधी बघा कच मारून घ्यायचा आणि कच मारता मारताच आपल्याला जे एक्स्ट्राचा कपडा आहे ते काढून घ्यायचं आहे, कारण आपण सिलाईला ना इथे पाव इंचापेक्षा कमी मार्जिन ठेवून सिलाई मारली होती. तर त्यासाठी बघा जर तुम्ही जास्त जर कपडा ठेवला तर ती फोल्ड करताना जाड होईल आणि जर छोटं ठेवचाल तर मग ती आपल्याला ना फोल्ड करताना ते उसवून जायची शक्यता असते. त्यासाठी बघा थोडंसं आपल्याला पाव इंच मार्जिन ठेवायचं आणि कच मारूनच परत आपल्याला हे कट करून काढायचं आहे. थोडंसं एक्स्ट्रा माया असलं तर तेवढं फरक पडणार नाही, पण कमी असलं तर डबल शिवावं लागेल आपल्याला, लगेच ते उकलून जातो. तर बघा इथे मी कचला सुद्धा ना पहिलं आधी चांगलं कच मारून घेतलं आणि त्याच्यानंतर जे एक्स्ट्राचं कपडा दिसलं ती तेवढं मी कट करून काढलेलं आहे. आणि कच बघा पूर्ण गळ्यावरती आपल्याला कच मारून घ्यायचे येतं. तर आता कच मारणंसुद्धा झालेलं आहे. तर बॉल पिन जे आपण लावलेलं होतं ते काढून घ्यायचं आणि हिला आपल्याला बघा सरळ करून घ्यायचं आहे. सरळ करण्यासाठी बघा गळ्याला ना हाताने किंवा मग स्क्रूड्रायव्हरने तुम्ही गळ्याचे जसे आपले कोपरे कोणे वगैरे आहेत ते काढून घ्यायचं. बघू शकता इथे बघा मी हाताने चांगलं प्रेस करून घेत आहे. जर हाताने नाही झालं तर असं बोट घालून वगैरे करायचं, जर ती बी नाही झालं तर स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने बघा गळ्याचं जसे शेप आहे ना तसं देऊन घ्यायचं आपल्याला. तर बघा सगळे जे आपण पाकळ्या तयार केलं होतं ते पूर्ण पाकळ्या आपले तयार व्यवस्थित आलेले आहेत. आता ह्याच्यावरती ना आपल्याला आणि छान लुक येण्यासाठी ह्याच्यावरून बघा दाबटीप मारून घ्यायची आहे. तर मी आता इथे बघा लगेच दाबटीपसुद्धा मारून घेत आहे. आणि दाबटीपसाठी ना आपल्याला पाव इंचाचं मार्जिन ठेवायचं आणि वरून दाबटीप मारून घ्यायची आहे. तर हाताने बघा दाबटीप न मारण्याच्या आधीसुद्धा खूप छान गळा दिसतो, पण दाबटीप मारल्यानंतर ना आणि छान लुक हिचं उठावून दिसेल. तर ह्याच्यावरती लगेच सिलाई मारून घेत आहे मी. बघू शकता आता गळ्याचा फायनल लुक खूप छान असं गळा बसलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.